मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता इकडं इंद्र आंघोळ करून बाहेर येतो आणि राणी तिथेच उभं असते. इंद्र राणीला म्हणतो की राणी, माझे कपडे कुठे ठेवले आहेत? तर राणी म्हणते की अहो इंद्र सर इथंच आहेत, माझ्या कपड्यामध्ये नाही तुमचे कपडे, काय माहिती तुम्ही कुठे ठेवले आहेत? तर इंद्र म्हणतो की दे बरं बघून. तेवढे इंद्र लगेच आता राणी कपडे बघून देते. तर आता इकडं खाली सगळेजण राणी त्यांची वाट बघत असतात, सगळेजण ते बसलेले असतात. तिथे राणी आणि इंद्र पण येतात. राणी आणि इंद्र आल्यावरती आता लगेच राणी इंद्र येतात आणि म्हणतात की काय हो आई बुवा, काय करता काय करतायत आबान तुम्ही आणि काय चाललंय? तर तेवढ्यात मालती म्हणते की हे बघा, ह्या वेळेचं लक्ष्मीपूजन तेव्हा साजरी होईल जेव्हा जी ही राणी आहे ना ती आपल्या घरासमोर दिवे लावेल आणि दिवे लावल्यावरती सगळ्या घराच्या आजूबाजूला ती दिवे लावेल ना तेव्हाच आपल्या घरी लक्ष्मीपूजन साजरं होईल असं म्हणते. तर आता लगेच ते म्हणते की दिवे राणी लावणार आहे का, दुसरं कोणी लावणार नाही का दिवे, तुम्ही लावणार नाही का मालती दिवे? तर आता लगेच मालती म्हणते की नाही नाही मी नाही लावणार दिवे, मग राणी तू दिवे लावायचे. तर राणी म्हणते की चालेल मला, मी लक्ष्मीपूजनाच्या आधी सगळे दिवे लावून घेईल असं म्हणते. तर आता असं म्हटल्यावरती सगळेजण रूममध्ये जातात आवरायला दिवाळीचं. तर इकडं आता विक्रांत पण रूममध्ये येतो आणि ते मग उर्मिला पण येते. उर्मिला म्हणते की तुला विक्रांत माहिती का काय प्लॅन झाला आहे आमच्यावाला? तर आता लगेच ते म्हणतात काय प्लॅन झाला आहे मला उर्मिला तुमचा? तर उर्मिला म्हणते की अरे तुला माहिती का काय केलं आहे आम्ही, अरे जी राणी आहे ना ते राणीच्या आमच्याकडे एक आयडिया आहे, राणीच्या याच्यावर रॉकेलचा स्प्रे मारायचा पदरावरती आणि तिथे दिवे लावायला गेले की दिव्याच्या आईने ती पेटल आणि राणी पूर्ण जळून खाक होईल. तर आता लगेच विक्रांत म्हणतो की खरंच तुम्ही खूप छान प्लॅन केला, खरंच दोघींचा प्लॅन एक नंबर होता असं म्हणतो. तर आता इकडं जो इंग्रजीत आहे त्याला कोणाचा तरी कॉल येतो, तो आवरतो आणि कॉलर बोलत असतो. कॉलर बोलत असताना तो माणूस म्हणतो की तो बोलत असतो इंद्र आणि इंद्र अचानक बोलायचा स्टॉप होतो, कारण इकडं जी राणी आहे ती साडी वगैरे बांगड्या वगैरे सगळं घालून रेडी झालेली असते आणि ती पण तिथे उभा असते. तर इंद्र राणीकडे बघून आता तो बोलायचा स्टॉप होतो. तो माणूस म्हणतो का बोलत नाही तुम्ही, काय झालं आहे? तर आता लगेच म्हणतो की काही नाही काही नाही, माझं थोडं काम होतं, तुम्हाला नंतर करतो मी फोन. आणि इंद्र लगेच त्या माणसाचा कॉल कट करून टाकतो आणि आता लगेच तो राणीकडे बघतो आणि राणीकडे बघितल्यावरती तो राणीकडे सारखा बघत राहतो. तर आता ते म्हणतो की राणी खरंच खूप छान दिसते तू खरंच. तर राणी म्हणते खरंच का इंद्र सर? तर इंद्र म्हणतो की हो खरंच खूप छान दिसते अगं असं म्हणतो. तर आता इकडं जी राणी आहे ती राणी म्हणते की इंद्र सर मला असं खरंच चांगले म्हणल्यात, खरंच मी भारी दिसते का असं ती म्हणते. तर आता इकडं मालती आणि उर्मिला म्हणतात की उर्मिला तयार आहे ना तू? तर आता लगेच उर्मिला म्हणते की हो तयार आहे मी. आणि आता ती दोन जी राणी असते ती म्हणते की अहो कुठे कुठे दिवे लावायचे बाईसाहेब? तर आता लगेच मा मालती म्हणते की अगं तुला माहीत नाही का कुठं कुठं लावायचे, आता लवकरात लवकर तुझे दिवे लावून झाले पाहिजे बरं का. आणि बोलायच्या नादी लावते आणि पाठीमागून जी उर्मिला आहे ती राणीच्या साडीवरती रॉकेलचा स्प्रे मारते आणि रॉकेल मारते. तर आता इकडं रा मालती म्हणते की हे बघ आणि सगळे दिवे लावून झाले पाहिजे. आणि ती आता राणी दिवे घेऊन बाहेर जायला लागते आणि इकडून ह्या दोघी म्हणतात की आपला प्लॅन आता सक्सेस झाला आहे. तर आता बघूया पुढील भागात नेमकं काय घडणार आहे, हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.